नमस्कार, मी सुनील क्षीरसागर Rahasya Khoj चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आजचा विषय आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. मित्रांनो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे कोण होते? हे जे समाजाचे माणसं तर होतेच, पण जो महापुरुष असतात ते कोण्याही समाजाचे नसते. महापुरुष हे सर्व समाजाचे असते, सर्वांसाठी केलेले असतात. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचं थोडक्यात सांगायचं म्हणलं तर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचे पवाडे गाजून म्हणून, छत्रपती शिवाजी महाराजाचे पवाडे म्हणून त्यांनी त्यांचं गुणगान गायलेलं आहे. असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. त्यांनी अनेक कादंबऱ्या, अनेक पुस्तकं लिहिले. जे 1.5 दिवस शाळेत जाणाऱ्या माणसाला जेव्हा त्याचा अपमान झाल्यानंतर शाळेतून काढल्यानंतर त्यांनी पाट्या बघून शिक्षण घेऊन त्यांनी आपली गाथा लिहिली, अनेक कादंबऱ्या लिहिल्या. त्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या आज जीवनाचं सार्थक झालं, त्यांना भारतरत्न पुरस्कार भेटून. त्यांना भारतरत्न पुरस्कार देऊन ज्या सरकारने त्यांना पुरस्कार दिला त्याबद्दल मी त्यांचा पहिलं धन्यवाद करतो. मित्रांनो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे कामगाराच्या चळवळीतले खरं नेतृत्व होतं, ज्यांनी आपल्या ह्याच्यात ते सुद्धा कामगार होते, सूतगिरणीमध्ये काम करीत होते. त्यांचे असे काही वाक्य आज बी स्टेजवर ह्याच्यावर, जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव. म्हणजे भीमरावांनी त्यांना सांगून गेलं की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. छत्रपतीबद्दल बी त्यांनी अनेक पवाडे गायलेले आहेत. आणि त्यांचं दुसरं वाक्य असं असायचं की ही पृथ्वी शेष नागाच्या डोक्यावर नसून कष्टकरी कामगार यांच्या तळ हातावर आहे. म्हणजे कष्टकरी कामगार अगर काम करते तर ही पृथ्वी म्हणजे पृथ्वीला सोनेरी दिवस येतील असं म्हणण्याचा हे. दुसरी म्हणजे अण्णाभाऊ साठे बद्दल जितकं बोलायचं आहे तितकं खूप कमी होईल. पण मी जितकं कसं आहे, आपल्याला व्हिडिओ टाकायचं म्हणलं तर 5-10 मिनटाचा टाकावं लागतं. अगर बोलायचं म्हणलं तर स्टेजवर मग एक घंटा बी बोलले तरी माणसं बोर होऊन जातात. मोजक्यात बोलावं, चांगलं बोलावं. ज्या अण्णाभाऊ साठेने रशियामध्ये, म्हणजे अण्णाभाऊ साठे रशियाला गेले, तिथं त्यांनी हे केलं, रशियाच्या माणसांना, बाहेर देशातल्या माणसांना माहिती झालं अण्णाभाऊ साठे कोण आहेत म्हणून. आणि त्यांची चर्चा जेव्हा सुरू झाली तर मग इथले पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान होते. ते एक दिवशी रशियाला गेले आणि तिथं त्यांना प्रश्न करण्यात आलं की what is your अण्णा? ते म्हणले कोण अण्णा, कोण अण्णा? म्हणजे ते इंडियात राहूनसुद्धा त्यांना माहिती नव्हतं की अण्णाभाऊ साठे कोण आहे. म्हटले मला एक घंट्याचा टाईम द्या, मी तुम्हाला त्यांच्याबद्दल माहिती सांगन सगळी. मग त्यांनी फोन लावला इकडं, म्हणले अण्णाभाऊ साठे हे कोण आहेत? मग अण्णाभाऊ साठे कोण आहेत? मग इथून त्यांना माहिती देण्यात आली की अण्णाभाऊ साठे हे साई जो रत्नाची खाण आहे, ज्यांनी अशा कादंबऱ्या लिहिल्यात की त्यांच्यावर पिक्चर वगैरे अनेक कथा निर्माण झाले, लोकनाट्य निर्माण झाले, ज्यांनी आपल्या पवाड्यामधून छत्रपतीला गावोगावी पोहोचलं, बाबासाहेब आंबेडकराला गावोगावी पोहोचलं, कामगारांना गावोगावी कामगाराच्या जो आत्मसन्मान असतो काय असतो त्याच्यासाठी त्यांनी पवाडे रचले. आणि त्याच्यानंतर माहिती झाल्यानंतर ती त्यांची पत्रकार परिषद झाल्यानंतर त्यांनी माहिती सांगितल्यानंतर इंडियात आले पंडित जवाहरलाल नेहरू. आणि पंडित जवाहरलाल नेहरूंनी अण्णाभाऊ साठेंना पत्र लिहिलं की तुम्ही मला भेटायसाठी या. तर अण्णाभाऊ साठेचं त्या टायमाचं वाक्य होतं त्यांना, पंडित जवाहरलालला त्यांनी लिहिलं की मला तुम्हाला भेटायची गरज नाही, पंतप्रधान मला तुम्हाला भेटायची गरज नाही, तुम्हाला भेटायची गरज असेल तर तुम्ही माझ्या घरी या. मग तसा हात धरल्यामुळं ते त्यांच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर त्या टायमाला मिलिटरी फोर्स हे दादागिरी, म्हणजे पंतप्रधान म्हटलं, ए अण्णा भाऊ पंतप्रधान आले, चला बाहेर या, तुम्हाला भेटायला आले. ते म्हणले हे बघा मला काही त्यांना भेटायची इच्छा नाही, पंतप्रधान आहेत, त्यांनी माझ्या ह्या झोपड्यामध्ये यावे मग माझ्याशी भेटावे. त्या टायमाला 3 फुटाचे दरवाजे होते, 3 फुटाचे. त्या पंतप्रधानाला 3 फुटाच्या दरवाज्यातून त्यांना आत बोलावं लागलं आणि मग त्यांच्याशी चर्चा केली. तरी ते कामगारच राहिले शेवटपासून. ध्यानात ठेवा, पंतप्रधान असताना हे, कारण की हे राजकीय नेते किंवा कोणचे बी जो चांगला व्यक्ती आहे त्यांना छळ केला जातो, हे पहिल्यापासून मला माहिती. मग त्यांना अण्णाभाऊ साठेला हेच दाखवायचं होतं की बाबा मी इतका तत्व म्हणजे मीपणा नाही, मी असं हे असून तुम्हाला माझी जाणीव नाही की मी कुठं राहतो, कसं राहतो, काय राहतो. म्हणजे इथं लबाडाची लोकसंख्या जास्त, लबाडपणा आणि काय म्हणतात चाडी चोगळी करणाऱ्याचं हे होतं आणि जो शांत आणि जो सत्य बोलतो त्याला हमेशा मागं टाकलं, कारण की सत्य हे झाकत नसतं, लपत नसतं. सत्य उजिडासारखे प्रकाशासारखं एक ना एक दिवशी सूर्यासारखा तेज हेच असतं, पण त्यांना त्या टायमाला जाणीव नसती. तरी मला सांगायचं म्हणजे मी काय कोण्या ह्याच्यावर बोलत नाही की अण्णाभाऊ साठे खरोखर असे व्यक्ती होऊन गेलेत की विचार करा तुम्ही, ज्यांनी पहिलीसुद्धा शिकलेलं नाही त्यांनी काय पद्धतीने कशा पद्धतीने एक वेळा जर त्यांची काही एखादी कादंबरी वाचली ना, त्याच्यानंतर तुम्हाला समजन की त्यांच्या कादंबरीमध्ये काय आहे. प्रत्येकाला घाई आहे, हे आहे, ते. गीतासुद्धा आहे घराघरीत, पण कुणालाही वाचवायला टाईम नाही. भागवतगीता आहे, हे आहे, अनेक असे पुराण आहेत ज्यांच्यातून तुम्हाला काही शिकायसारखं भेटू शकतं आहे. शिकायसारखं प्रॅक्टिकली ज्ञान आणि अभ्यासी ज्ञानामध्ये फरक असतो. प्रॅक्टिकली ज्ञान म्हणजे आपण जो केलं आहे त्याच्यात आपल्याला जो भेटलं आहे ते प्रॅक्टिकली ज्ञान, आणि अभ्यासाचं ज्ञान म्हणजे हे अभ्यासाचं असतं. प्रॅक्टिकली थिअरी वेगळी. तरी सांगायचे या महापुरुषांनी प्रॅक्टिकली थेऱ्या केलेल्या आहेत, तरी महापुरुषाला विसरू नका. मला अनेक व्हिडिओ बनवू वाटतात लहुजी वस्तादवर. ज्या स्त्रियांना लहुजी वस्ताद नसते ते एक बी स्त्री शाळा शिकू शकली नसती. महात्मा गांधी, महात्मा फुलेवर इतका बी अन्याय केला होता त्या टायमाला लहुजी वस्ताद उभा राहिले होते आणि पहिली पोरगी पोत्यात आणून त्यांनी सोडली होती. त्याच्यानंतरच त्यांना शिकायचा हे आलं. म्हणजे महिलांनी महात्मा फुलेला नाही विसरलं पाहिजे, महात्मा फुलेला विसरलं नाही पाहिजे महिलांनी, कारण की त्यांचे जनक आहेत ते. शिक्षणाचं जो हात धरून जे शिकलं आणि त्यांचा बॉडी काट म्हणून ज्यांनी शेवटपोस्तोवर त्यांची साथ दिली ती लहुजी वस्ताद. हे महापुरुष होते, ह्यांना नाही विसरलं पाहिजे. ह्याच्यासाठी नाही विसरलं पाहिजे की महिलेचं शिक्षणच नसतं झालं, त्याच ह्याच्यात राहिल्या असत्या, कोणी डॉक्टर झाल्या नसत्या, इंजिनियर नसत्या झाल्या, कलेक्टर झाल्या नसत्या, काय नसत्या झाल्या. म्हणून माझं सांगायचं की जेव्हा बी महात्मा फुले कोणत्या जातीचा होता, कोणत्या धर्माचा होता, कोणत्या पंथाचा होता हे नाही, पण आपल्यासाठी त्यांनी काहीतरी केले त्या टायमाला, त्यांच्या जयंतीच्या टायमाला अण्णाभाऊ साठेच्या, आंबेडकरच्या, छत्रपतीच्या जायला पाहिजे. त्यांचं कार्य काय होतं, कर्तव्य काय होतं, त्यांनी काय केलं ह्याचा अभ्यास केला पाहिजे. तिथं जात पात धर्म हे वेगळं ठेवले पाहिजे. ते कोणच्या आमच्या जातीत आहे, आमच्या जातीचा, ते म्हणले ना आमच्या जातीत, ते म्हणतात घ्या तुमच्यातच हे करून तुमच्या जातीचा आहे. पण ते महापुरुष होते. महापुरुष कोणत्याही धर्माशी निगेटिव्ह नसते.
For the Bharat Ratna Award to noted literary late Anna Bhau Sathe.
धन्यवाद उपसभापति जी. मैं अपनी मातृभाषा मराठी में बोलने की अनुमति चाहूंगा. साहित्य रत्न महाराष्ट्र भूषण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे दलित साहित्याचे संस्थापक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या साहित्यिक कार्यामुळे समाजातील दुर्लक्षित आणि शोषित वर्गाला आवाज मिळाला आणि सामाजिक न्यायाची चळवळ अधिक मजबूत झाली. त्यांनी आपल्या लेखनातून दलित समाजाच्या वेदना आणि संघर्षांना आवाज दिला. त्यांच्या साहित्याने दलित समाजाला अस्मितेची जाणीव करून दिली आणि आत्मसन्मानाची भावना निर्माण केली. त्यांच्या लेखनात सामाजिक न्याय, समता आणि अन्यायाविरोधात कठोर टीका आहे. माझा रशियाचा प्रवास या प्रवास वर्णनात त्यांनी रशियातील समाजवादी व्यवस्थेचे वर्णन केले आहे.